नमस्कार मित्रांनो.
ही कथा नुसती कथा नाही, तर एका अशा शक्तीचा आरंभ आहे जिने लाखो आयुष्यांचं सोनं केलं. ही गोष्ट आहे अठराशे अठ्ठ्याहत्तर सालची. तो इंग्रजांचा काळ होता. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील एक छोटंसं गाव म्हणजे Shegaon. आज जिथे भक्तांचा महासागर लोटतो, तिथे तेव्हा साधी कौलारू घरं आणि वारकरी संप्रदायाची ओढ होती. दिवस होता सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर. तिथी होती माघ वद्य सप्तमी. दुपारची वेळ होती आणि सूर्याची किरणं डोक्यावर आली होती. गावातल्या एका सधन व्यक्तीच्या म्हणजेच देवीदास पातुरकर यांच्या घरी मुलाच्या लग्नाची लगबग सुरू होती. पंगती बसल्या होत्या आणि लग्नाच्या जेवणाचा घमघमाट सुटला होता. लोक आनंदाने जेवत होते. पण नियतीची योजना काही वेगळीच होती. या लग्नाच्या पंगतीबाहेर काही अंतरावर एक अशी घटना घडणार होती जी Shegaon चा इतिहास कायमचा बदलून टाकणार होती. त्या घराबाहेर एक उकिरडा होता. उकिरडा म्हणजे जिथे लोक जेवण झाल्यावर आपल्या पत्रावळी टाकून देत असत. त्या उकिरड्यावर शिळ्या अन्नाचा ढीग साचला होता. गाई, गुरं आणि कुत्री अन्नाच्या शोधात तिथे फिरत होती. त्याचवेळी रस्त्यावरून दोन व्यक्ती जात होत्या, बंकटलाल अग्रवाल आणि त्यांचे मित्र दामोदर पंत कुलकर्णी. बंकटलाल हे एक सात्विक आणि ईश्वरभक्त व्यक्तिमत्व होते. अचानक बंकटलाल यांची नजर त्या उकिरड्याकडे गेली आणि त्यांची पावलं थबकली. त्यांना तिथे काय दिसलं? तिथे एक तरुण बसला होता. वय अंदाजे विशी किंवा तिशीच्या घरात असावं. अंगावर कपडा नाही, दिगंबर अवस्था. पण त्या तरुणाच्या चेहऱ्यावर जे तेज होतं ते सामान्य नव्हतं. एका वेड्या भिकाऱ्यासारखा तो दिसत होता, पण त्याच्या डोळ्यात सूर्यासारखी प्रखरता आणि चंद्रासारखी शीतलता एकाच वेळी होती. हा तरुण काय करत होता? तो उकिरड्यावर पडलेल्या पत्रावळी उचलत होता. त्यातील उरलं सुरलं अन्न, ज्याला आपण खरकटं म्हणतो, ते तो बाजूला काढत होता. पण हे दृश्य किळसवाणं नव्हतं. तो ते अन्न अशा तन्मयतेने आणि वेगाने खात होता, जणू काही त्याला पंचपक्वान्नाचं जेवण मिळालं आहे. मित्र हो, इथेच महाराजांनी आपल्या पहिल्या दर्शनातच जगाला पहिला आणि सर्वात मोठा धडा दिला. बंकटलाल पाहतच राहिले. सामान्य माणूस असता तर त्याला किळस आली असती, पण बंकटलालांना जाणवलं की हा कोणी सामान्य वेडा नाही, कारण
वेड्याच्या चेहऱ्यावर दैन्य असतं, पण याच्या चेहऱ्यावर असीम समाधान होतं. उपनिषदात म्हटलं आहे, अन्नम ब्रह्म, रसो विष्णुः भोक्ता देवो महेश्वरः. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. एकदा का ते पोटात गेलं की शुद्ध काय आणि अशुद्ध काय, या तरुणासाठी पंक्तीत वाढलेलं ताजे लाडू आणि उकिरड्यावरचा खरकट यात काहीच फरक नव्हता. त्याच्यासाठी ते फक्त ब्रह्म होतं. त्याने जीभ जिंकली होती, त्याने मन जिंकलं होतं. बंकटलालांचे पाय आपोआप त्या तरुणाकडे वळले. त्यांच्या मनात आदर दाटून आला. ते जवळ गेले. त्या तरुणाला जगाचं भान नव्हतं. बंकटलालांनी प्रेमाने विचारलं, महाराज, आपण हे काय करत आहात? आजच या घरात लग्न आहे. आत पंचपक्वान्नांचं जेवण तयार आहे. आपण तिथे का नाही जेवत? हे खरकटं का खात आहात? त्या तरुणाने मान वर केली. ते डोळे, त्या नजरेत इतका अधिकार होता की बंकटलाल नतमस्तक झाले. त्या तरुणाने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त एक मिश्किल, रहस्यमयी हास्य केलं. जणू काही ते म्हणत होते, अरे वेड्या, तू अन्नाची चव बघतोस, मी अन्नातला ब्रह्म बघतो. बंकटलालजींनी पुन्हा विनंती केली की महाराज, हे टाका, मी तुमच्यासाठी ताजे जेवण आणतो. त्यावरही त्या अवलियाने काही उत्तर दिले नाही. पण बंकटलालांची भक्ती पाहून त्यांनी ते खाणे थांबवले. बंकटलाल धावत जाऊन घरातून ताजे जेवण आणि पाण्याचा लोटा घेऊन आले. त्यांनी आदराने ते पान त्या तरुणासमोर ठेवले. महाराजांनी त्या अन्नाचा स्वीकार केला, पण त्यातही आसक्ती नव्हती. जेवण झाल्यावर त्यांनी घटाघटा पाणी प्यायले आणि मग उरलेलं पाणी त्यांनी तिथेच ओतलं नाही किंवा फेकून दिलं नाही, तर जनावरांना पिण्यासाठी तिथेच एका खड्ड्यात साठवून ठेवलं. प्रत्येक कृतीतून ते शिकवत होते की पाणी वाया घालवू नका, अन्न वाया घालवू नका. जेवण झाल्यावर बंकटलाल यांनी धाडस करून विचारलं, महाराज, आपण कोण आहात? कुठून आलात? आपलं नाव काय? या प्रश्नावर त्या दिव्य तरुणाने दिलेले उत्तर ऐकून तुम्ही थक्क व्हाल. त्यांनी उत्तर दिलं, काहीच नाही. हो, त्यांनी स्वतःचं नाव सांगितलं नाही, गाव सांगितलं नाही. ते फक्त स्वतःशीच एक धून गुणगुणत होते. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. हे शब्द काय होते? ही भाषा कोणती होती? कोणालाच कळत नव्हतं. लोक म्हणतात की गण म्हणजे जीव आणि गणात म्हणजे ब्रह्मात, बोते म्हणजे विलीन होणे. जीव हा ब्रह्मात विलीन आहे, हा अद्वैत सिद्धांताचा तो मंत्र होता. पण गावकऱ्यांना ते समजत नव्हतं. लोक त्यांना या मंत्रावरूनच गजानन महाराज म्हणू लागले. ज्यांनी जगाला ओळख दिली.
त्यांची स्वतःची ओळख मात्र शेवटपर्यंत अज्ञातच राहिली. दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथात लिहिलं आहे की सूर्याला कोणी विचारतं का की तुझं कुळ काय? गंगेला कोणी विचारतं का की तुझं मूळ काय? तसंच संतांचं मूळ शोधू नये, फक्त त्यांच्या चरणी नतमस्तक व्हावं. त्या परब्रह्माचे आगमन झाले त्या दिवसापासूनच चमत्कारांची आणि लीलांची एक अखंड मालिका सुरू झाली. महाराजांचे जीवन म्हणजे केवळ चमत्कारांचे प्रदर्शन नव्हते, तर त्यामागे भक्तांचे कल्याण आणि अहंकाराचे खंडन हाच मुख्य उद्देश असायचा. बंकटलालांच्या भेटीनंतर महाराजांचा मुक्काम त्यांच्या घरी सुरू झाला आणि तिथेच त्यांच्या दिव्य शक्तीचा प्रत्यय गावकऱ्यांना येऊ लागला. अशीच एक पहिली मोठी घटना घडली, ती म्हणजे चिलीम ओढण्याची. महाराज हे अवलिया होते. ते कधी काय करतील याचा नेम नसायचा. एकदा बंकटलाल आणि त्यांचे स्नेही मंडळी बसली असताना महाराजांनी चिलीम ओढण्याची इच्छा व्यक्त केली, पण तिथे विस्तू म्हणजेच अग्नी उपलब्ध नव्हता. त्यावेळी महाराजांनी जे केले ते पाहून उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. महाराजांनी रिकामी चिलीम भरली आणि फक्त एक फूक मारली, तर काय आश्चर्य, त्यातून धूर निघू लागला. काडीपेटी किंवा निखारा नसतानाही अग्नी प्रगट झाला. हा काही जादूचा खेळ नव्हता, तर ती योग सामर्थ्याची साक्ष होती. पंचमहाभूतांवर ज्यांची सत्ता आहे त्यांना अग्नी प्रगट करण्यासाठी लाकडाची किंवा काडीची गरज नसते, हे त्यांनी सिद्ध केले. हळूहळू महाराजांची कीर्ती वाऱ्यासारखी पसरू लागली. Shegaon च्या आसपासच्या गावातून लोक दर्शनासाठी येऊ लागले. याच काळात एक अत्यंत महत्त्वाची घटना घडली, जी जानराव देशमुख यांच्याशी संबंधित आहे. जानराव देशमुख हे Shegaon चे एक श्रीमंत पाटील होते, पण ते अत्यंत आजारी पडले. त्यांचा आजार इतका बळावला की जगण्याची आशा संपली होती. अनेक वैद्य आणि हकीम येऊन गेले, पण कोणाचेच औषध लागू पडत नव्हते. शेवटी मृत्यूचाच काय तो उशीर होता. जानरावांच्या नातेवाईकांनी आशा सोडली होती, पण त्यांच्या मनात गजानन महाराजांबद्दल नितांत श्रद्धा होती. त्यांनी धावत जाऊन महाराजांच्या चरणी साकडे घातले. त्यावेळी महाराज बंकटलालांच्या घरीच होते. भक्ताची ती आर्त हाक ऐकून करुणासागर गजानन महाराज स्वतः जानरावांच्या वाड्यात आले. मृत्यूच्या दारात उभ्या असलेल्या जानरावांकडे पाहून महाराजांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत काहीतरी पुटपुटत तिथे असलेले तीर्थ म्हणजेच चरणामृत जानरावांच्या मुखात घातले. आणि काय सांगू तुम्हाला, ज्या जानरावांचे प्राण काही क्षणाचे सोबती होते त्यांच्या शरीरात नवचैतन्य सळसळू लागले. जे वैद्य हताश होऊन परतले होते त्यांच्या शास्त्रालाही हे कोडे पडले. काही दिवसातच जानराव ठणठणीत बरे झाले.
हे केवळ औषध नव्हते, तर ती एका समर्थाची कृपादृष्टी होती, जी काळालाही परतवून लावू शकते. महाराजांच्या लीला अगाध होत्या. कधी ते बालकासारखे खेळायचे, तर कधी महादेवासारखे उग्र रूप धारण करायचे. एकदा एक विचित्र प्रसंग घडला. गावातील काही उचापतखोर तरुणांनी महाराजांची चेष्टा करायची ठरवली. महाराज एका उसाच्या मळ्याजवळ बसले होते. तिथे एक शेतकरी ऊस गाळत होता. त्या तरुणांनी महाराजांना विचारले की तुम्हाला उसाचा रस प्यायचा आहे का? महाराज हो म्हणाले. पण त्या शेतकऱ्याने आणि तरुणांनी मुद्दाम महाराजांची फजिती करायचे ठरवले. त्यांनी काचेच्या ग्लासमध्ये उसाचा रस देण्याऐवजी तिथेच पडलेले कडू कारले आणले आणि त्याचा रस काढून महाराजांना दिला. त्यांना वाटले की आता महाराज थुंकून टाकतील आणि आपण हसू. पण झाले भलतेच. महाराजांनी तो कडू कारल्याचा रस घटाघटा प्यायला आणि वरून म्हणाले की अरे वा, काय गोड उसाचा रस आहे. त्या तरुणांना वाटले महाराजांना चव कळली नाही, म्हणून त्यांनी स्वतः त्या रसाची चव घेतली. तर काय आश्चर्य, तो रस अमृतासारखा गोड लागत होता. कडू कारल्याचे रूपांतर गोड रसात झाले होते. निसर्गाचे नियम बदलण्याची ताकद ज्यांच्यात आहे, त्यांच्याशी थट्टा करणाऱ्यांची मती गुंग झाली. त्या तरुणांनी तिथेच महाराजांचे पाय धरले. या प्रसंगातून महाराजांनी शिकवले की भावना शुद्ध असेल तर विषाचेही अमृत होते आणि भावना वाईट असेल तर अमृताचेही विष होते. काळाच्या ओघात महाराजांची कीर्ती ऐकून अनेक साधू संत आणि गोसावी Shegaon ला येऊ लागले. काही जण खऱ्या ओढीनं येत, तर काही जण फक्त आपला मोठेपणा मिरवण्यासाठी येत. एकदा असेच एक ब्रह्मगिरी नावाचे गोसावी बुवा Shegaon ला आले. त्यांचा थाटमाट मोठा होता. शिष्य परिवार, भगवी वस्त्रे आणि गळ्यात रुद्राक्षांच्या माळा. गावकऱ्यांनी त्यांचे मोठे स्वागत केले. बंकटलालांच्या घरी त्यांचा मुक्काम होता. योगायोगाने त्याच वेळी गजानन महाराज एका पलंगावर गाढ झोपले होते. ब्रह्मगिरी बुवांना हे पाहून खूप राग आला. त्यांना वाटले की हा कोणता साधू आहे जो पलंगावर आरामात झोपला आहे आणि आम्ही तपस्वी असून जमिनीवर बसलो आहोत. त्यांच्या मनात अहंकाराचा वारा शिरला. त्याच वेळी पलंगावर झोपलेल्या महाराजांनी झोपेतच एक चमत्कार केला. ज्या पलंगावर ते झोपले होते तो पलंग आपोआप हवेत उडू लागला आणि छताला जाऊन भिडला. हे दृश्य पाहून ब्रह्मगिरी बुवांची घाबरगुंडी उडाली. त्यांना आपली चूक उमजली. ज्यांना आपण सामान्य समजत होतो ते साक्षात सिद्धपुरुष आहेत हे त्यांना कळून चुकले. महाराज खाली उतरले
आणि त्यांनी ब्रह्मगिरींना उपदेश केला की नुसते भगवे कपडे घालून साधू होता येत नाही, मनातला अहंकार जाळावा लागतो, तेव्हाच ईश्वर प्राप्ती होते. महाराजांचे प्रेम फक्त माणसांवरच नाही, तर मुक्या प्राण्यांवरही तितकेच होते. गायी, कुत्री आणि अगदी हिंस्त्र श्वापदेही त्यांच्यासमोर शांत होत असत. एकदा महाराज जंगलात भटकत असताना एका विहिरीजवळ गेले. ती विहीर पूर्णपणे कोरडी पडली होती. भास्कर पाटील नावाचा भक्त तिथे होता. त्याला पाण्याची खूप गरज होती, पण विहिरीत थेंबही नव्हता. महाराजांनी त्याला सांगितले की तू फक्त देवाचे नाव घे. महाराजांच्या आज्ञेवरून त्याने विहिरीत डोकावले आणि काय आश्चर्य, त्या कोरड्या विहिरीला पाझर फुटू लागला. बघता बघता ती विहीर पाण्याने तुडुंब भरली. हे पाणी साधे पाणी नव्हते, तर ते भक्तीचे आणि कृपेचे पाणी होते. या घटनेने सिद्ध केले की संतांच्या शब्दाखातर निसर्गही आपला धर्म बदलतो. सर्वात गाजलेला आणि आजही अंगावर काटा आणणारा प्रसंग म्हणजे आगगाडी थांबवण्याचा प्रसंग. एकदा महाराजांना पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जायचे होते. त्यांचे भक्तगण सोबत होते. ते सर्वजण Shegaon च्या लोहमार्ग स्थानकावर म्हणजेच रेल्वे स्टेशनवर आले. गाडी आली, भक्तगण गाडीत बसले. पण महाराजांना बसताना बघून गाडीच्या अधिकाऱ्याने म्हणजेच गार्डने त्यांना हटकले. महाराजांचा वेश, अंगावर कपडे नाहीत हे पाहून त्या अधिकाऱ्याला वाटले की हा कोणीतरी वेडा आहे. त्याने महाराजांना डब्यातून खाली उतरवले आणि अपमानास्पद वागणूक दिली. महाराज शांतपणे खाली उतरले आणि फलाटावर म्हणजेच प्लॅटफॉर्मवर जाऊन बसले. अधिकाऱ्याने शिट्टी वाजवली, हिरवा झेंडा दाखवला, पण नवल घडले. गाडीचे इंजिन जोरात आवाज करत होते, धूर सोडत होते, पण चाके मात्र इंचभरही पुढे सरकत नव्हती. चालकाने खूप प्रयत्न केले, कोळसा जास्त टाकला, वाफ वाढवली, पण गाडी जागेवरून हलली नाही. सर्व प्रवासी अस्वस्थ झाले. यंत्रात बिघाड झाला असे समजून तपासणी केली, पण इंजिन एकदम व्यवस्थित होते. मग गाडी पुढे का जात नाही? तेव्हा काही जाणकार प्रवाशांनी सांगितले की ज्या साधूला तुम्ही खाली उतरवले आहे ते सामान्य नाहीत. जोपर्यंत ते गाडीत बसणार नाहीत तोपर्यंत गाडी पुढे जाणार नाही. त्या अधिकाऱ्याचा अहंकार गळून पडला. तो धावत महाराजांकडे गेला आणि त्यांच्या पायावर डोके ठेवून माफी मागितली. महाराज हसले आणि म्हणाले की अरे,
आम्हाला काय करायची आहे तुझी गाडी, पण भक्तांची इच्छा आहे म्हणून येतो. महाराज डब्यात चढताच गाडीने आपोआप शिटी दिली आणि चाके फिरू लागली. विज्ञानालाही थक्क करणारी ही घटना होती. यंत्रावरही संतांची सत्ता चालते हेच यातून दिसले. महाराजांचे विठ्ठल प्रेम तर सर्वश्रुत होते. आषाढी एकादशीला ते पंढरपूरला जात असत. एकदा असेच ते पंढरपूरला गेले असताना वारकऱ्यांनी त्यांना हट्ट केला की महाराज, आम्हाला विठ्ठलाचे रूप दाखवा. भक्तांचा हट्ट पुरवण्यासाठी महाराजांनी साक्षात विठुरायाचे रूप धारण केले. ज्यांना ज्यांना गजानन महाराजांमध्ये विठ्ठल दिसत होता
ते धन्य झाले. गजानन महाराज आणि विठ्ठल हे वेगळे नाहीतच मुळी, ते एकच तत्व आहे जे वेगवेगळ्या रूपात भक्तांच्या भेटीला येते. अशीच एक रोमांचक कथा आहे एका झाडाची. Shegaon च्या एका भक्ताच्या शेतात एक आंब्याचे झाड होते, जे अनेक वर्षांपासून वाळलेले होते. त्याला ना पाने होती ना फळे. ते झाड म्हणजे फक्त एक लाकडाचा सांगाडा होते. महाराज एकदा त्या शेतातून जात असताना त्या वाळलेल्या झाडाखाली बसले. त्यांची दृष्टी त्या झाडावर पडली आणि निसर्गाचा नियमच बदलला. ज्या झाडाला कित्येक वर्ष पालवी फुटली नव्हती त्या झाडाला हिरवीगार पाने फुटू लागली. बघता बघता ते झाड आंब्यांनी लदबडले. हे पाहून गावकरी जयघोष करू लागले. ज्यांच्या स्पर्शाने वाळलेल्या लाकडाला पालवी फुटते त्यांच्या सहवासाने माणसाच्या आयुष्याचे नंदनवन झाले नाही तरच नवल. महाराजांनी कधीच स्वतःला देव मानले नाही. ते नेहमी म्हणायचे की मी एक वेडा आहे, पण त्यांच्या वेडेपणातच जगाचे शहाणपण दडलेले होते. लोकमान्य टिळक जेव्हा अकोल्याला आले होते तेव्हा त्यांची आणि महाराजांची भेट झाली होती. स्वातंत्र्य लढ्याच्या त्या काळात महाराजांनी टिळकांना भाकरीचा प्रसाद देऊन आशीर्वाद दिला होता की तुझे कार्य सिद्धीस जाईल. एका महान राष्ट्रपुरुषाला, एका महायोग्याचे मिळालेले ते पाठबळ होते. महाराजांना भविष्य दिसत होते. त्यांना माहीत होते की देशाला स्वातंत्र्याची गरज आहे आणि त्यासाठी टिळकांसारख्या नेत्याला आध्यात्मिक शक्तीची गरज आहे. अजून एक प्रसंग आहे जो महाराजांच्या सर्वव्यापी रूपाची साक्ष देतो. एकदा त्यांचे एक भक्त पीतांबर महाराज हे प्रवासाला गेले होते. तिथे ते एका घनदाट जंगलात हरवले. रात्र झाली होती आणि जंगली श्वापदांचे आवाज येत होते. पीतांबर महाराज खूप घाबरले. त्यांनी मनापासून गजानन महाराजांचा धावा केला. हे गजानन माऊली, धाव, आता तूच माझा वाली आहेस. आणि काय सांगावे, त्याच क्षणी तिथे एक वाघ आला. पीतांबर महाराजांची गाळण उडाली, पण तो वाघ त्यांच्यावर चाल करून आला नाही. उलट त्याने त्यांना रस्ता दाखवला.
आणि तो वाघ नाहीसा झाला. नंतर जेव्हा पीतांबर महाराज Shegaon ला आले, तेव्हा गजानन महाराज त्यांना म्हणाले की काय रे, त्या जंगलात वाघाने तुला रस्ता दाखवला ना? तेव्हा पीतांबर महाराजांना कळले की तो वाघ दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात माझे सद्गुरूच होते, जे माझ्या रक्षणासाठी धावून आले होते. महाराजांच्या आयुष्यातील शेवटचा काळ जवळ येत होता, तसे त्यांनी भक्तांना संकेत देण्यास सुरुवात केली होती. ऋषीपंचमीचा दिवस जवळ येत होता. महाराजांनी स्वतःची जागा निश्चित केली होती. आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा हा तो दिवस होता, ज्या दिवशी या देहाचे विसर्जन होणार होते. महाराजांनी संजीवन समाधी घेण्याचे ठरवले. भक्तांना हे ऐकून धक्काच बसला. डोळ्यात पाणी उभे राहिले. पण महाराज शांत होते. त्यांनी सांगितले की मी गेलो तरी मी इथेच आहे. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका. हा त्यांचा शेवटचा संदेश होता. आजही Shegaon ला गेल्यावर याची प्रचिती येते. समाधी मंदिरात पाऊल टाकताच असे वाटते की महाराज तिथेच गादीवर बसले आहेत आणि आपल्याकडे बघून मिश्किल हसत आहेत. त्यांची समाधी घेण्याची घटनाही अत्यंत दिव्य होती. हजारो भक्त जमले होते. आकाशातून जणू देवांनी पुष्पवृष्टी केली. महाराजांनी पद्मासन घातले, प्राण रोखला आणि पाहता पाहता ते ब्रह्मलीन झाले. देह शांत झाला, पण चैतन्य मात्र अनंत काळासाठी तिथेच स्थिर झाले. आजही Shegaon च्या त्या मंदिरात जो कोणी श्रद्धेने जातो तो रिकाम्या हाताने परत येत नाही. कोणाला संतानप्राप्ती होते, कोणाचे असाध्य आजार बरे होतात, तर कोणाच्या संसारातील अडचणी दूर होतात. गजानन महाराज हे फक्त एक संत नाहीत, तर ते एक चालते बोलते दैवत आहेत. त्यांची शिकवण साधी होती. अन्नदान करा, मुक्या प्राण्यांवर दया करा, अहंकाराचा त्याग करा आणि सतत ईश्वराचे नामस्मरण करा. गणगण गणात बोते हा मंत्र आजही लाखो मुखातून ऐकू येतो आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत गजानन महाराजांची कीर्ती अशीच दिगंत राहील.
भक्तांनो, या सर्व कथा ऐकताना एकच गोष्ट लक्षात येते की श्रद्धा असेल तर देव दूर नाही. गजानन महाराजांनी कधीच सोन्याचा मुकुट मागितला नाही की दुधाचा अभिषेक मागितला नाही. त्यांनी मागितली ती फक्त शुद्ध भक्ती. एक भाकरी आणि कांद्याचा तुकडा देऊनही ते प्रसन्न होतात. गरज आहे ती फक्त बंकटलालांसारख्या दृष्टीची, ज्याला उकिरड्यावरच्या वेड्यातही विश्वंभर दिसला. गरज आहे ती जानरावांसारख्या विश्वासाची, ज्यानं मृत्यूलाही परतून लावले. आणि गरज आहे ती त्या निस्सीम प्रेमाची, जी आजही Shegaon च्या दिशेनं भक्तांना खेचून नेते. श्री गजानन, जय गजानन, गणगण गणात बोते.